नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. हा आपला दहावा व्हिडिओ आहे दोन हजार सव्वीसच्या पोलीस भरतीवर आधारित. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती रिव्हिजन म्हणून वीस प्रश्न पाहणार आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन्स सोबतच चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस वरती आधारित असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल आणि आपली मॉक टेस्ट देखील होऊन जाईल. प्रश्न काय विचारला की कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो, पण तो सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर महाबळेश्वर या ठिकाणी होतो पहा कृष्णा नदीचा उगम. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे की जेवढ्या काही महाराष्ट्रामध्ये उगम पावणाऱ्या नद्या आहेत त्या नद्या आणि त्यांचे उगमस्थाने यावर आपण एक व्हिडिओ डिटेल्समध्ये घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपला या प्रश्नाचं उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक दोन आहे, पतीचा भाऊ या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. पतीच्या भावाला काय म्हटलं जातं? इमॅजिन करायचं तुम्ही पत्नी आहेत, तुमचा नवरा आणि त्याचा भाऊ काय आहे, त्याचं रिलेशन काय असू शकतं? तर पतीच्या भावाला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर दीर म्हणून त्याला ओळखतात. पर्याय तीन आपलं उत्तर होईल. या ठिकाणी मेहुणा म्हणजे कोण असतो? तर बायकोचा भाऊ असतो पहा मेहुणा. साडू कोण असतो? तर बायकोच्या बहिणीचा नवरा साडू असतो. आणि नवरदेव कोण असतो? तर लग्नातील नवरा मुलगा हा नवरदेव असतो. ऑप्शन तीन आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, सेंट पीटर्सबर्ग येथील दहाव्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केले होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला थोडासा इम्पॉर्टंट म्हणून घेतला जाणार आहे, कारण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या करंट अफेअर्समध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सेंट पीटर्सबर्ग येथील दहाव्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व हे ओम बिर्ला यांनी केलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? सरळ सरळ प्रश्न विचारला की टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे पहा टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य. आणि मित्रांनो, जेवढे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे अभयारण्य आहेत ते अभयारण्य आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपण सर्च केलं तर आपल्याला इझिली मिळून देखील जाईल. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, तृतीय रत्न या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न इम्पॉर्टंट आहे, प्रश्न लिहून ठेवा किंवा हा प्रश्न जो आहे हा तोंडपाठ असणं गरजेचं आहे, कारण यावरती आपल्याला जवळपास चार ते पाच वेळा प्रश्न टी सी एस पॅटर्नला विचारण्यात आलेला आहे. पहा, तृतीय रत्न हे जे पुस्तक आहे तर हे आहे पहा महात्मा ज्योतिबा फुले यांचं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी आपल्याला महात्मा फुले यांच्याविषयी तीन प्रश्न कोणते विचारले जातात ते लक्षात ठेवा. सर्वात पहिली मुलींची शाळा कोणी व कोठे काढली? सर्वात पहिली महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती आणि ती केली होती अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी. दुसरा प्रश्न असा विचारला जातो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले जे आहेत यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती, पण ती कोणत्या वर्षी केली आहे? तर ती केली होती अठराशे त्र्याहत्तर या वर्षी. आणि तिसरा प्रश्न असा विचारला जातो की शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक कोणाचं आहे किंवा तृतीय रत्न असं देखील आपल्याला विचारलं जातं. शेतकऱ्याचा आसूड आणि तृतीय रत्न हे जे पुस्तक आहेत हे सुद्धा महात्मा फुले यांनी लिहिलेले आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने अनुसूची आठ मध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट करण्यात आलेली आहे? सिंधी भाषा अनुसूची आठ मध्ये ॲड करण्यात आलेली आहे, पण ती घटना दुरुस्ती कोणती होती? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. तर एकविसावी जी घटना दुरुस्ती आहे या घटना दुरुस्तीद्वारे अनुसूची आठ मध्ये सिंधी ही जी भाषा आहे ही ॲड करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक सातवा आहे, इसवी सनाच्या कोणत्या शतकात आयझॅक न्यूटनने गतिविषयक तीन नियम मांडले होते? आपल्याला वर्ष विचारलं नाही, या ठिकाणी आपल्याला शतक विचारलेलं आहे. कोणत्या शतकामध्ये आयझॅक न्यूटनने गतिविषयक तीन नियम मांडलेले आहेत आणि ते जे शतक आहे ते होतं पहा सतरावं शतक. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती घटना दुरुस्ती लघु राज्य घटना किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखली जाते? पहा, मिनी कॉन्स्टिट्यूशन किंवा लघु राज्य घटना म्हणून कोणत्या घटना दुरुस्तीला ओळखलं जातं? या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर जी बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली तर या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीलाच मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणजे छोटं संविधान म्हणून देखील ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, जगातील प्रमुख पर्वत शिखरांपैकी एक असलेले केटू, ज्याला गॉडविन ऑस्टिन असं म्हटलं जातं, या शिखराची उंची किती मीटर एवढी आहे? लक्षात ठेवा, जगातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे जे आहे हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. जगातील सर्वात उंच दुसऱ्या क्रमांकाचं शिखर जे आहे ते आहे केटू, गॉडविन ऑस्टिन म्हटलं जातं. आपल्याला या शिखराची उंची विचारलेली आहे, तर लक्षात ठेवा केटूची जी उंची आहे ती आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर एवढी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस किंवा आठ हजार आठशे पन्नास मीटर इतकी जी उंची आहे तर ही आहे पहा माउंट एव्हरेस्ट या शिखराची. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? म्हणी आणि त्याचे अर्थ हे जे आहेत ना, हे खूप महत्त्वाचा घटक आहे मराठी व्याकरणामध्ये. त्या अनुषंगाने आपण जवळपास दोनशे अशा म्हणी घेतलेल्या आहेत की ज्या आपल्याला परीक्षेमध्ये हमखास विचारलेल्या आहेत आणि या सर्वच्या सर्व आपल्याला टी सी एस आणि I B P S pattern सुद्धा विचारलेले आहेत. लक्षात ठेवा, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर रोग असतो एक आणि त्यावर जो इलाज असतो, तो उपाय असतो, तो वेगळाच असतो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, याचा पॉईंट समजावून घ्या. डोळ्यात केर आणि कानात फुंकर म्हणजे एक रोग आणि दुसराच इलाज त्याचा. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला ओळखायचा आहे. पहा, विरुद्धार्थी शब्दाची पण कशी ती चुकीची जोडी असणारी आहे. यावरती मित्रांनो आपल्याला वनरक्षक दोन हजार तेवीसला आणि वनरक्षक दोन हजार एकोणवीसला सुद्धा अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते. तर या ठिकाणी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन क्रमांक चार, समुद्र आणि सागर ही जी जोडी आहे ही आपलं योग्य उत्तर आहे. पण या ठिकाणी स्वस्थ अस्वस्थ विरुद्धार्थी शब्द आहे, स्वदेश विदेश हा देखील विरुद्धार्थी शब्द आहे, स्तुती निंदा हे देखील विरुद्धार्थी शब्द आहे. पण या ठिकाणी समुद्र आणि सागर ही जी जोडी आहे ही विरुद्धार्थी शब्दाची नाही तर ही समानार्थी शब्दाची जोडी आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आपल्याला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द पाहायचे असतील तर दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील किंवा यूट्यूबवरती आपण सरळ सरळ समानार्थी विरुद्धार्थी जरी सर्च केलं तरीही आपल्या चॅनलचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. यानंतरचा प्रश्न आहे, एकोणवीस ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कोणत्या ठिकाणी जागतिक मृदा परिषद पार पडली होती? प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार चोवीस वरचा आहे. एकोणवीस ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या काळामध्ये कोणत्या ठिकाणी जागतिक मृदा परिषद पार पडलेली आहे आणि ते जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला, प्रश्न क्रमांक तेरावा आहे, खालील वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, प्रयोग हा जो घटक आहे हा मराठी व्याकरणामधील सर्वात इम्पॉर्टंट असणारा घटक आहे. पॅटर्न कोणता जरी असला तर त्यामध्ये हा प्रश्न विचारला जातो. वाक्य पहा, विवेक क्रिकेट खेळतो या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर या ठिकाणी प्रयोग आलेला आहे सकर्मक कर्तरी प्रयोग, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या. यामध्ये विवेक कोण आहे? तर विवेक या वाक्यामध्ये कर्ता आहे. कर्म काय आहे? तर कर्म आहे पहा क्रिकेट, आणि खेळतो हे जे आहे हे क्रियापद आहे. म्हणजे दिलेल्या वाक्यातील कर्ता बदलल्यास क्रियापद बदलते, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तसेच या वाक्यामध्ये कर्म असल्यामुळे हे जे आहे हे सकर्मक कर्तरी प्रयोग होतो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या झाडाचे लाकूड हे चांगल्या दर्जाचे फर्निचर बनवण्यासाठी मोठी मागणी असलेले लाकूड आहे? म्हणजे ते लाकूड कसं असलं पाहिजे? लाकूड मजबूत असलं पाहिजे, जेणेकरून फर्निचर बनवण्यासाठी खूप भारी ठरू शकतं आणि त्याच लाकडाला खूप मोठी मागणी आहे, असं कोणत्या झाडाचं लाकूड आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, त्याला सागाचे झाड म्हटलं जातं किंवा आपल्या गावरान भाषेमध्ये त्याला सागवन देखील म्हटलं जातं. या झाडाचं लाकूड जे असतं हे खूप महाग पण असतं आणि चांगल्या दर्जाचं फर्निचर बनवण्यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात त्याला बाजारपेठेत मागणी देखील आहे. पर्याय एक आपलं उत्तर होईल सागाचे झाड. यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या पक्षाला निवडणूक आयोगाने नव्याने राष्ट्रीय पक्ष असा दर्जा दिलेला आहे? दोन हजार तेवीस मध्ये एक असा पक्ष आहे, राजकीय पक्ष, की ज्याला निवडणूक आयोगाने राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा दिला होता. तर तो पक्ष कोणता आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार, तर ए पी पी म्हणजे आम आदमी पार्टी, ए पी पी त्याला आपण आप म्हणतो. आम आदमी पार्टी जी आहे त्याला दोन हजार तेवीस या वर्षामध्ये राष्ट्रीय पक्ष असा दर्जा देखील दिलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, हलाहल या शब्दाचे अर्थ खालीलपैकी कोणता होईल? अर्थ म्हणजे काय? शब्दाचा अर्थ म्हणजे हलाहल या शब्दाला समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे आणि समानार्थी शब्द सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. हलाहल म्हणजे काय तर विष. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. विषासाठी महत्त्वाचे असणारे काही समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? हलाहल, गरळ, कालकूट, जहर हे जे आहेत हे समानार्थी शब्द आहेत विष या शब्दाचे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, राजस्थानमध्ये कोणत्या शहरात राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव साजरा केला जातो? यावरती प्रश्न आपल्याला आतापर्यंत दोन वेळा विचारण्यात आला होता. दोन हजार चोवीसला हा प्रश्न दोन परीक्षा दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. राजस्थान आंतरराष्ट्रीय लोककला महोत्सव हा कोणत्या ठिकाणी साजरा केला जातो किंवा कोणत्या शहरामध्ये साजरा करतात? तर ते जे शहर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, तर जोधपूरमध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? दिनविशेषवरती सर्वात इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे. पहा, संविधान हत्या दिवस कधी साजरा किंवा कधी पाळण्याची घोषणा ही केंद्र सरकारने केलेली आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर पंचवीस जून. पंचवीस जून हा जो दिवस आहे हा संविधान हत्या दिन म्हणून पाळला जाऊ लागला आहे. या ठिकाणी मित्रांनो दिनविशेषवरती आपण जागतिक आणि राष्ट्रीय अशा दोन्ही प्रकारचे दिनविशेष घेतलेले आहेत पूर्ण वर्षभराचे. त्या दोनही व्हिडिओ जाऊन पाहून घ्यायचे आहेत, त्यांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर गोदावरी नदीच्या काठावरती वसलेलं आहे? पहा, महाराष्ट्रातील असं कोणतं शहर आहे जे गोदावरी नदीच्या काठावरती वसलेलं आहे? आपल्याला कधी कधी असे प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत की एखादं शहर दिलं जातं आणि ते शहर कोणत्या नदीच्या काठावरती वसलेलं आहे असा प्रश्न विचारला जातो. या ठिकाणी आपल्याला गोदावरीच्या काठावरती वसलेलं शहर विचारलेलं आहे आणि सर्वांना माहीत आहे की नाशिक हे जे आहे हे गोदावरी नदीच्या काठावरचं शहर आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, हुशार विद्यार्थी सर्व शिक्षकांना आवडतात. या वाक्यामधील हुशार हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? पहा, या ठिकाणी हुशार हे जे आहे हे एक विशेषण आहे, पण ते कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? आणि हुशार म्हणजे काय, तर या ठिकाणी विद्यार्थ्याचा गुण दाखवलेला आहे, म्हणजेच हे गुणवाचक विशेषण असणार आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी थोडेसे पॉइंट्स आहेत ते समजावून घ्या. दिलेल्या वाक्यामधील हुशार हे गुणवाचक विशेषण असून विद्यार्थी या नामाबद्दल किंवा या नामाबद्दल ते अधिक माहिती सांगतं, म्हणजेच हे गुणविशेषण असणार आहे. ऑप्शन एक आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.